नमस्कार मित्रांनो, आज 9 जुलै 2024 बुलढाणा मेहकरमध्ये जबरदस्त पाऊस सुरू आहे. शेतामध्ये पाणीच पाणी दिसते आपल्या सर्वांना. आणि पुढील 3 दिवस विदर्भ, मराठवाडा तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये दमदार पावसाची शक्यता आहे 12 तारखेपर्यंत. बुलढाण्यामध्ये दररोज पाऊस चालू आहे मेहकरमध्ये आणि आता पावसाचा जोर अधिक वाढलेला दिसतो आहे. आज मराठवाड्यामध्ये संभाजीनगर, जालना तसेच बीड, नगर, आळेफाटा या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच नाशिकमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. बीड, धारूरमध्ये पुढील 3 दिवसामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे जोरदार. हवामान खात्याने सुद्धा येलो अलर्ट दिलेला आहे महाराष्ट्रासाठी. जवळपास 1 तासापासून मुसळधार पाऊस सुरू आहे मेहकर बुलढाणा. शेतामध्ये पाणीच पाणी आपल्याला दिसत आहे भरलेलं. नाशिककरांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. जळगाव आणि नाशिक पूर्व दक्षिणेचा भाग आहे, यामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मालेगाव, उर्वरित चांदवडच्या भागामध्ये सुद्धा, चांदवड देवळामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे काही ठिकाणी. एकदम जबरदस्त पावसाचं वातावरण आहे सध्या विदर्भामध्ये. विदर्भ असेल, मराठवाडा असेल, थोडासा वेळ बदलून पाऊस पडत आहे, परंतु सर्वत्र महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस होईल. विदर्भामध्ये पावसाची तीव्रता जास्त असणार आहे. तसेच संभाजीनगर, जालना या भागामध्ये सुद्धा पावसाची तीव्रता जास्त असण्याची शक्यता आहे. तसेच बुलढाणा, जळगाव, चाळीसगाव या भागामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. वाशिम, अकोला, या भागामध्ये सुद्धा 12 तारखेपर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे. 13 तारखेनंतर थोडासा पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. 9, 10, 11, 12 हे पुढील 4 दिवस महाराष्ट्रामध्ये दमदार पावसाची शक्यता आहे. धन्यवाद. बुलढाण्यामध्ये पुन्हा पावसाचा जोर वाढताना दिसतो आहे. लाईव्ह दृश्य तुम्ही शेतामधले पाहू शकता. सतत 5 दिवसापासून दररोज पाऊस कोसळतो आहे, परंतु आज पावसाचा जोर अधिक वाढलेला दिसत आहे. सर्वदूर पाऊस आपल्याला दिसत आहे मेहकरमध्ये, मेहकर बुलढाणा. दुष्काळाचं सावट महाराष्ट्रावरचं यावर्षी जाईल असा 100% अंदाज आहे. त्यामुळं काही भागामध्ये पाऊस कमी असेल अजून सुद्धा, तरी त्या भागामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचा पाऊस पुढील 4 दिवसामध्ये होईल आणि सर्व शेतकऱ्यांना समाधानकारक पाऊस होईल असा पुढील 4 दिवसाचा अंदाज आहे. धन्यवाद. आणि आपले जे काही आंबा कलमचे व्हिडिओ असतील ते बघा. आणि टेप आपण टेपपट्टी कोणती वापरायची त्याबद्दल सुद्धा बरेच काही कमेंट होत्या. कुठलाही टेप वापरला तर काही फरक पडत नाही. आपण जो चिकट टेप वापरतो, कोणता टेप आपण कलमासाठी वापरू शकतो आणि घरगुती कोणत्या पन्नीचा वापर करू शकतो यासाठी भाग 5वा आपण घेणार आहोत. आणि माझं मत आहे सर्व शेतकऱ्यांनी कलम करणं स्वतः शिकावं. आता 3 ते 4 कमेंट आपल्या व्हिडिओवरती आहेत. एका शेतकऱ्यांनी 9 कलमं बांधली, ती 9 सुद्धा कलमं फुटून आली. आपण सर्वांनी कलम बांधणी करावी आणि शिकावी. ज्यांना इच्छा आहे कलम बांधणी शिकायची, या अगोदर तुम्ही बरेच व्हिडिओ यूट्यूबला पाहिले असतील, त्यानुसार कलमासुद्धा केल्या असतील, परंतु कलम बांधणीचा नेमका वेळ कसा असतो, कलम कशी जुळवायची आणि डोळा कसा काढायचा, टेप कसा बांधायचा, याचं चारही पार्टमध्ये आपण सगळी सविस्तर माहिती दिलेली आहे. कॅमेरा मोबाईल पकडण्याकडनं थोडीशी गफलत झाली असेल दाखवताना काही ठिकाणी, परंतु पुन्हा एक 5व्या भागामध्ये या सगळ्या गोष्टी आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही पॉईंट आपले राहिलेले असतील, त्यानंतर आपली पाचर कलम तयार करताना काय आपली चूक होते याबद्दल सुद्धा आपण पुन्हा एकदा 5व्या भागामध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून शेतकऱ्यांना कलम बांधण्यासाठी कुठल्याही अडचणीचा सामना करण्याची गरज पडणार नाही. तसेच सोयाबीन फवारणीसाठी पहिल्या फवारणीमध्ये कोणत्या औषधाची आवश्यकता असते आणि पहिली फवारणी करणं हे गरजेचे आहे किंवा नाही, ती वेळ ठरवते, याविषयी सुद्धा पुढील 3 दिवसामध्ये आपल्या सर्वांना माहिती देण्याचा प्रयत्न मी शेतकरी या नात्याने करणार आहे. तर आपले व्हिडिओ आवडत असतील तर चांगले व्हिडिओ शेअर करा. आणि भाग तिसऱ्यामध्ये आपण एक कविता टाकलेली आहे, ती जर आवडली असेल तर कमेंट अवश्य करा. खूप जबरदस्त पाऊस चालू आहे अजून सुद्धा. पुन्हा एकदा सांगतो, पुढील 4 दिवस म्हणजे 9, 10, 11 आणि 12 जुलै दरम्यान विदर्भ, मराठवाडा म्हणजे त्यामध्ये संभाजीनगर आहे, जालना आहे, या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच विदर्भामध्ये बहुतेक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे आणि नाशिकच्या सुद्धा बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस, मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. जो काही पूर्व दक्षिण भाग असेल नाशिकचा त्यामध्ये पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. तसेच नगरमध्ये आळीफाटा, त्यानंतर बीडमध्ये सुद्धा मध्यम स्वरूप, सॉरी बीडमध्ये सुद्धा मध्यम पावसाची शक्यता आहे. धाराशिवमध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. धारूरमध्ये सुद्धा चांगल्या स्वरूपाचा मध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. हिंगोलीमध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. अकोल्यामध्ये, वाशिममध्ये, त्यानंतर परभणीमध्ये, मराठवाड्यातल्या या भागामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता राहील असा पुढील 12 तारखेपर्यंतचा अंदाज आहे. काही नवीन अपडेट आली त्यावेळेला आपण लाईव्हमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू किंवा सांगण्याचा प्रयत्न करू. हा Havaman andaj शेवटी अंदाज आहे. धन्यवाद.